नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे OBCचा सारथी आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनात जर प्रश्न निर्माण झालाच असेल की OBC काय, सारथी कशाला म्हणायचं आणि कोणाला म्हणायचं, का म्हणायचं, काही संदर्भ आहे का? तर होय मित्रांनो, तेच आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर OBC म्हणजे ऑदर बॅकवर्ड क्लास आणि सारथी म्हणजे एखाद्याला मदत करणारा, मग ती व्यक्ती असेल, समूह असेल व्यक्तींचा किंवा समाज असेल, त्या व्यक्तींना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून देणारा किंवा त्यांचे हक्क आणि अधिकार जर त्यांना मिळत नसतील तर त्यासाठी झटणारा, लढणारा, नेतृत्व करणारा माणसाला आपण सारथी असं म्हणतोय. आता लक्षात आलं तुमच्या? आणि मग मित्रांनो, याला संदर्भ काय, तर बघूयात आपण याचा संदर्भ काय येतो. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. त्यानंतर घटना सुद्धा लिहून पूर्ण झाली आणि घटनेच्या तरतुदीप्रमाणे जसं SC STना त्यांची सामाजिक शैक्षणिक प्रगती करण्यासाठी सोयी सवलती दिल्या, त्याच पद्धतीनं सवर्ण समाजामधील बलुतेदार वर्ग जो आहे, बलुतेदार वर्ग म्हणजे कोणता, तर मग त्यामध्ये सुतार असेल, लोहार असेल, न्हावी असेल, परेड असेल, माळी असेल, ही जी काही मंडळी आहे या मंडळींना सुद्धा त्यांची प्रगती करण्यासाठी सोयी सवलती द्याव्यात ही घटनेमध्ये तरतूद केली. परंतु त्यानंतर असं ठरलं की पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या की त्यासाठी आयोग नेमला जाईल आणि त्या आयोगाने तरतुदी काय ठरवल्या, तर त्या OBCचं किंवा बलुतेदार जो वर्ग आहे यांचं समाजातील स्थान काय असेल. दुसरी तरतूद काय होती, तर शैक्षणिक परिस्थिती काय आहे त्यांची, आणि तिसरी होती तर त्यांच्या उपजीविकेची साधनं काय. या तीन तरतुदीवर त्यांना प्रगती करण्यासाठी सोयी सवलती दिल्या जाव्यात असं ठरलं होतं. आणि मित्रांनो, मग पहिल्या सार्वत्रिक निवडणुका जर बघितल्या तर 1952ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्या निवडणुकामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान झाले आणि घटनेच्या तरतुदीप्रमाणे OBCसाठी आयोग नेमावा म्हणून काकासाहेब कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली 1953ला आयोग नेमला. या आयोगाने 1955ला आपला अहवाल सादर केला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये. तर या सादर केलेल्या अहवालामध्ये त्रुटी आहेत किंवा तो परिपूर्ण नाही आहे असं सांगितलं गेलं आणि तो अहवाल फेटाळला गेला. त्यानंतर 1964ला पंतप्रधान नेहरूंचं निधन झालं. त्यानंतर गुलझारीलाल नंदा हंगामी पंतप्रधान म्हणून आले. त्यानंतर लालबहादूर शास्त्री पंतप्रधान झाले, त्यांचं 66ला निधन झालं. त्यानंतर गुलझारीलाल नंदा पुन्हा हंगामी पंतप्रधान झाले आणि त्यानंतर 66 ते 77 पर्यंत इंदिरा गांधींनी पंतप्रधान म्हणून कारभार केला देशाचा. मित्रांनो, या काळामध्ये 25 जून 75ला जी काही आणीबाणी लावली गेली त्यामुळं इंदिरा गांधीचं सरकार गेलं आणि मोरारजींचं सरकार 77ला आलं. मग 77मध्ये पुन्हा ओबीसींचा प्रश्न निर्माण झाला आणि ओबीसींचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याच्यासाठी BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमला गेला. त्या आयोगाने आपला अहवाल 80ला सादर केला, परंतु तोपर्यंत मोरारजींचं सरकार गेलेलं होतं. 80 ते 84 इंदिरा गांधीचं पुन्हा सरकार आलं, आयोगाकडे लक्ष दिलं गेलं नाही. इंदिरा गांधींची 84ला हत्या झाल्यानंतर 84 ते 89 पर्यंत राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान राहिले. त्यावेळेस सुद्धा या अहवालाकडे लक्ष दिलं गेलं नाही. म्हणजे जवळजवळ 34 वर्ष, 1955 ते 1989, 34 वर्ष हे अहवाल धूळ खात पडला होता. आणि मग त्यावेळेसमध्ये आंबेडकरी घराण्यातील एक व्यक्ती शरद जोशी आणि अजून एक व्यक्ती या तिघांनी असं ठरवलं की आता हे सरकार बदललं पाहिजे. आणि मग सरकार बदलण्यासाठी त्याच वेळेस काँग्रेसमधून VP Singh हे सरकारमधून बाहेर पडले, जनता दलाची स्थापना झाली आणि त्यावेळेस या व्यक्तींनी सांगितलं की 34 वर्ष झाले हा मंडल आयोग जो आहे किंवा मंडलांनी जो अहवाल तयार केलाय तो लागू केला पाहिजे. आणि VP सिंगांनी मग सांगितलं की काहीही झालं, माझं जर सरकार आलं तर यामध्ये मी मंडल आयोग लागू करेल. आणि मित्रांनो, VP सिंगांचं सरकार येतं. VP सिंगांचं सरकार आल्यानंतर VP सिंगांनी 15 ऑगस्ट 1990ला ओबीसींना 27% आरक्षण डिक्लेअर केलं आणि त्यानंतर 16 नोव्हेंबर 92ला ते कोर्टामध्ये सिद्ध झालं आणि ओबीसींना 27% शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं गेलं. परंतु मित्रांनो, हा जो काही लढा आहे एवढा सोपा होता का?
तर 77ला इकडे औरंगाबाद जी विद्यापीठ आहे या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं जावं किंवा त्याला नामांतराचा लढा म्हटलं जातं, तो लढा सुद्धा प्रकर्षाने ही मंडळी लढत होती. आणि त्यामध्ये त्यांच्याच घराण्यातला किंवा बाबासाहेबांच्या घराण्यातला एक व्यक्ती प्रकर्षानं लढाऊ वृत्तीनं हा लढा लढत होता. बाकीची सर्व मंडळी त्यासाठी सपोर्टही करत होती. परंतु 1982 ते 83 ला हा ओबीसींचा लढा एवढा प्रखरपणे लढवला गेला. कारण काय होतं की ओबीसी अदर बॅकवर्ड क्लास कोण आहेत किंवा ओबीसी मंडळी नेमकी कोण आहेत या मंडळींना माहीत नव्हतं. म्हणून या व्यक्तीने ओबीसींसाठी एक पुस्तिका सुद्धा तयार केली आणि आपल्या कार्यकर्त्यांना आव्हान सुद्धा केलं की ओबीसींच्या जाती कोणकोणत्या आहेत, सवर्ण समाजातील ओबीसींच्या जाती किती आहेत, तर 272 त्यांची यादी काढली आणि प्रत्येक ठिकाणी त्या लोकांना कळावं की आपण ओबीसी आहोत, आपल्याला ओबीसी म्हटलं जाते, कारण SC आणि ST ना आरक्षण दिलं गेलं, परंतु यांच्यामधूनच मागे राहिलेले किंवा सवर्णामधून जो गट मागे राहिलाय अजून जो मागास आहे यांना आरक्षण मिळावं म्हणून या व्यक्तीने स्वतः पुस्तिका तयार केली. ती पुस्तिकेमधून 72 ते 272 जाती आहेत त्या जाती सुद्धा त्यामध्ये नमूद केल्या आणि जी मंडळींना माहीत नव्हतं की आपण ओबीसी आहोत अशा लोकांना ते सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आणि मग मित्रांनो हे जे प्रत्येक ठिकाणी हे चिटकवलं गेलं की ज्या ठिकाणी ते फाटणार नाही याची काळजी सुद्धा घेतली गेली. आणि मग जे काही म्हणतोय की जी मंडळी आज ओबीसीचे नेते म्हटले जातात किंवा ओबीसीचे नेते म्हणून मिरवतात, हीच मंडळी त्यावेळेस मात्र एकाचं नावच घ्यायचं झालं तर छगन भुजबळ आज ओबीसीचे नेते मानले जातात. त्यांना ओबीसीचा नेता कसं म्हणायचं? कारण छगन भुजबळ ज्यावेळेस ही व्यक्ती आंबेडकर घराण्यातली व्यक्ती ओबीसींच्या सवलती मिळाल्या पाहिजेत किंवा मंडल आयोग हा लागू झाला पाहिजे, त्यावेळेस हे छगन भुजबळ जी शिवसेना आहे म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारा मानणारा दुसरा एक गट असं म्हणूया किंवा हिंदुत्वाचा मुद्दा पुढे नेणारा हा गट यांच्यामध्ये काम करत होती. आणि इकडं मात्र ज्यांचा संबंध नाही म्हणजेच ओबीसी आरक्षणाशी ज्यांचा संबंध नाही ती मंडळी मात्र इकडं ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून लढत होती. दुसरे जर नेते बघितले तर आज गोपीनाथ मुंडेंना म्हटलं जातं की ओबीसींचा नेता, पण ते ओबीसींचे नेते ज्या मंडळींचा विरोध आरक्षणाला आहे त्याच भारतीय जनता पार्टीच्या बरोबर ही मंडळी लढत होती, कारण त्यांना आपण ओबीसीच आहोत हेच माहीत नव्हतं. म्हणून गोपीनाथ मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील हे माझ्या तरी मते नेते ओबीसीचे होऊ शकत नाहीत, कारण ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे हे ओबीसी असलेल्या माणसांनाच माहीत नव्हतं. म्हणजे गोपीनाथ मुंडेंना माहीत नव्हतं आपण ओबीसी आहे, तर छगन भुजबळांनाही माहीत नव्हतं. म्हणून ते जी मंडळी त्यांना आरक्षण देऊ इच्छित नाहीत त्यांच्या गोठामध्ये बसलेली होती आणि आरक्षणाचा लढा मात्र तिसरीच मंडळी लढत होती. आणि मग विद्यापीठाचा नामांतराचा प्रश्न असेल किंवा ओबीसींचा प्रश्न असेल, हा ओबीसींचा प्रश्नही या मंडळीने सोडवला. मित्रांनो, हे जर सर्व बघितलं तर मग असं लक्षात येतं की ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दाही सोडवला, SC STचा जे काय असेल, SC मधून जे बौद्ध कन्वर्ट झाले तोही प्रश्न सुटला, नामांतराचाही प्रश्न सुटला. परंतु आज मी म्हटलंय की ओबीसींचा सारथी, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, का म्हणायचं? मग ही जी काही मंडळी आहे ते राजकीय मंडळी जर बघितली तर ही त्या पद्धतीने त्यांचे नेतृत्व करतायत, त्या त्या जातीचे ते नेते होऊ शकतात. परंतु सर्व जो 272 जाती आहेत या जातींना तुम्ही ओबीसी मध्ये मोडताय हे त्यांना सांगणारा, त्यांच्यासाठी पुस्तिका लिहिणारा, त्या ठिकठिकाणी चिटकवणारा आणि प्रत्येक वेळी भाषणामधून त्या जातींचा उल्लेख करून त्यांना तुम्ही ओबीसी आहात आणि तुम्ही तुमच्या आरक्षणाचा लढा तुम्हाला लढायचा आहे हे सांगणारा नेतृत्व, मग त्याला आपण सारथी असं म्हणतोय. आणि मित्रांनो, हे असं का घडत होतं? तर भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर रविवार दिनांक 25 एप्रिल 1948ला बाबासाहेब आंबेडकर उत्तर प्रदेशातील लखनौ या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी असलेल्या लोकांना संबोधित करताना बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात की SC, ST, OBC अल्पसंख्याक यांचं ध्येय एक असलं पाहिजे, यांचा झेंडा सुद्धा एक असला पाहिजे आणि यांचं ध्येय काय असलं पाहिजे तर आपल्याला शासनकर्ती जमात बनायचं आहे. कारण का तर SC, ST, OBC हे जे आहेत हे जवळजवळ या देशामध्ये 70% होत आहेत आणि यांनी जर मनामध्ये आणलं तर देशाची शासन व्यवस्था आपल्या ताब्यात घेऊ शकतायत. कारण काय की काँग्रेस असेल किंवा विरोधी पक्ष असेल, हे ह्या OBC समाज असेल, SC असेल, ST असेल, यांना आरक्षण देण्याचं किंवा यांना प्रगती यांची होणं हे हातून हे होणं शक्यच नाहीये किंवा त्यांची प्रगती होण्यासाठी यांची सहमतीच नाहीये. म्हणून यांनी काहीही झालं तरी शासनकर्ते जमात होणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांच्याच घरातली एक व्यक्ती एवढी झटत होती, धडपडत होती आणि OBC समाजाला आरक्षण किंवा मंडल आयोग लागू करण्यासाठी निकाराने लढा देत होती आणि शेवटी मंडल आयोग लागू झाला, ओबीसींना सवलती मिळाल्या. आणि म्हणून मित्रांनो, मी त्यांना त्यांचं सारथी असं म्हणतोय, कारण ज्या लोकांना ते कोण आहेत हेच माहीत नाही त्यांना सुद्धा यांनी समजून सांगितले. आणि मग आज ते जर त्यांचे नेते होत असतील तर मग ते जातीचे होतील, पण नेतृत्व जर म्हटलं की ज्यांचा काहीच संबंध नव्हता त्यांनी त्यांचा लढा लढला आणि त्यांचा हक्क अधिकार त्यांना मिळवून दिला, म्हणून मी त्यांना त्यांचं सारथी असं म्हणतोय. खोटं वाटतंय? तो ठीक आहे, चला मागचा विषय होता. परंतु मित्रांनो, ज्या व्यक्तीने त्यांना ओबीसींचा लढा लढला, त्यांचे हक्क अधिकार दिले, तीच व्यक्ती पुन्हा एकदा जर महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी हा वाद निर्माण होत असेल, महाराष्ट्राचं जे वातावरण आहे ते जर बिघडत असेल, दंगली होण्याचा प्रसंग निर्माण होत असेल, अशी परिस्थिती जर समोर दिसत असेल, तर तीच व्यक्ती पुन्हा या महाराष्ट्राचं वातावरण शांत राहिलं पाहिजे. ओबीसींचा लढा तीच व्यक्ती पुन्हा हातामध्ये घेते आणि तुम्ही ज्यांना ओबीसीचे नेते म्हणताय ते मात्र पुन्हा यांना साथ घालतायत, किंवा ते नेते जे काही ओबीसीचे नेते तुम्ही म्हणताय ते नेते मात्र हतबल झाल्यासारखे दिसतायत. आणि ज्या माणसाने कालही ओबीसींचा लढा लढला, आजही ते लढतायत आणि ते उद्याही लढतील, अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे मित्रांनो, किंवा ती परिस्थिती दिसते. कारण त्याच व्यक्तीने पुन्हा एकदा 25 जुलैपासून ते 7 ऑगस्टपर्यंत हा महाराष्ट्रामध्ये ओबीसी बचाव, ओबीसी आरक्षण यात्रा काढली आणि मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न असेल तोही मांडलाय, ओबीसींचा प्रश्न असेल तोही मांडलाय आणि प्रत्येकाला समजून सांगितले. आणि महाराष्ट्रामध्ये कोणीही कोणासमोर एकमेकासमोर येणार नाही, शांततेचं वातावरण करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून मित्रांनो, आज आहे 6 ऑगस्ट 2024 आणि उद्या आहे 7 ऑगस्ट 2024. त्याच व्यक्तीने या महाराष्ट्रामध्ये पुन्हा हे एवढं मोठं पावसाळी वातावरण असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामधील जी मोठी मोठी शहरं आहेत त्या ठिकाणी संवाद यात्रा घेतल्यात, त्या ठिकाणी सभा घेतल्यात आणि ओबीसी असेल, मराठा असेल, या सर्वांना त्यांचे त्यांचे राजकीय आरक्षण मिळाले पाहिजेत आणि सामाजिक सलोखा या महाराष्ट्रातला राखला पाहिजे. कारण ही भूमी, महाराष्ट्राची भूमी जर बघितली तर फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे. म्हणून महाराष्ट्राचं वातावरण शांत राहावं या उद्देशानं ज्यांनी काल लढा ओबीसीसाठी लढला ते पुन्हा आजही ओबीसीसाठी लढा लढतायत. आणि मित्रांनो, तो लढा तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहताय, त्यांचं महाराष्ट्रामध्ये स्वागतही केलं जातंय.
आणि मग अशा व्यक्तीला जर आपण ओबीसी लढ्याचं सारथी म्हटलं तर वावगं ते काय? आणि मग ते सारथ्य कोण करताय? येते लक्षात? जर ते सारथी असेल तर नन अदर दॅन बाळासाहेब आंबेडकर. म्हणजेच ओबीसी लढ्याचं नेतृत्व किंवा ओबीसी लढ्याला मिळवून देणारा, त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून देणारा, ओबीसींना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता, एकमेव नेतृत्व किंवा एकमेव सारथी जर ओबीसींचा कोणी होऊ शकत असेल तर ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. आणि बाळासाहेब आंबेडकर हेच बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्रातील, देशातील लोकांप्रती असलेला लढा ते लढतायत. महाराष्ट्रातील जनतेला जो घटनेच्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे त्यांचे हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी ते अहोरात्र झटतायत. आणि म्हणून मी आजचं जे कॅप्शन दिलं होतं ओबीसींचा सारथी, मग हे कॅप्शन अगदी परफेक्ट जर कोणाला बसत असेल तर ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. मित्रांनो, पटतंय? जर तुम्हाला पटत असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.